नमस्कार, मी योगेश सांगळे Civic Mirrorच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत करतो. आज एक वेगळा विषय घेऊन आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एका पुस्तकाची ओळख करून घेणार आहोत आणि या पुस्तकाची ओळख करून घेण्यासाठी आपल्यासोबत आहे Civic Mirrorचे वरिष्ठ उपसंपादक गणेश खंडाळे सर. गणेश खंडाळे सर हे स्वतः लेखक आहे. त्यांनी रहस्य ही कादंबरी लिहिलेली आहे आणि ज्या पुस्तकाची आज आपण ओळख करून घेणार आहोत ते पुस्तक आहे मी Albert Ellis. या पुस्तकाच्या लेखिका आहेत डॉक्टर Anjali Joshi. या पुस्तकाविषयी बोलण्यासाठी आपण गणेश सरांना Civic Mirrorच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आमंत्रित केलं आहे. नमस्कार सर.
नमस्ते.
सर, मागील काही वर्षापासून मी Albert Ellis हे डॉक्टर Anjali Joshi यांनी लिहिलेलं पुस्तक बरंच चर्चेत राहिलं आहे आणि तुम्ही ह्या पुस्तकाविषयी आज या स्टुडिओमध्ये माहिती देणार आहात.
बरोबर आहे.
तर त्या अनुषंगाने माझा पहिला प्रश्न आहे तुम्हाला की हे पुस्तक का वाचावं?
अत्यंत योग्य प्रश्न आहे, कारण बाजारामध्ये खूप सारी पुस्तकं असतात, प्रत्येक पुस्तकाचा वाचक वेगळा आहे आणि एका मानसशास्त्रज्ञाचं जीवनचरित्र वर आधारित असणारी कादंबरी आपण का वाचावी असं प्रत्येकाला प्रश्न पडणं साहजिकच आहे. परंतु साधी गोष्ट आहे की एक असा मुलगा आहे ज्याला नेफ्रायटिस सारखा खूप दुर्धर असा आजार झालेला आहे. असा मुलगा लहानपणापासून वेगवेगळ्या आजारपणाशी झगडत झगडत स्वतःचं करिअर करतो. तो अगदी पंच्याण्णव वर्षापर्यंत जगतो. मानसशास्त्रामध्ये एक स्वतंत्र सिद्धांत जन्माला घालतो. त्याचबरोबर मानसशास्त्राची खूप मोठी रिसर्च इन्स्टिट्यूट तो तयार करतो. त्याच्यामधनं खूप सारे रिसर्च फेलोज जगामध्ये काम करण्यासाठी तयार होतात. असा व्यक्ती आणि त्याच्यावरती आधारित ही असणारी चरित्रात्मक कादंबरी आहे. तर ही कादंबरी आपल्याला खूप अनेक अनेक गोष्टींबद्दल सांगून जाते. उदाहरणार्थ मध्यंतरी <clears throat> आपल्याकडे एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. एक महिला एका माणसाला बसमध्ये मारते. तर काय काय विषय होता की त्या माणसाने त्या महिलेला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केला होता. ते अशा साध्या साध्या गोष्टी असतात. तर Albert Ellis यांनी काय केलं की या प्रत्येक मानवी वर्तनाला काय म्हटलं म्हटलं जातं, हे मानवी वर्तन कशातून निर्माण होतं, हे त्यांनी त्यावेळेस जगाला सांगितले. आणि मग ह्याचे को ह्याचे परिणाम काय होतात, त्या व्यक्तिमत्वावरती काय परिणाम होतात. अगदी साधी गोष्ट, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये व्यक्ती मुलं मोठी झाल्यानंतर मुला मुलींचं आकर्षण असतं, त्यातनं निर्माण होणारे वेगवेगळे प्रश्न, या सगळ्या प्रश्नांवरती देखील त्यांनी त्या त्याच्या आयुष्यामध्ये काम केलं. आणि त्याच्या आयुष्यात फक्त काम केलंच नाही तर त्याची एक व्यवस्थित सैद्धांतिक मांडणी केली. आणि त्यातनं काय झालं की एकोणीसशे साठच्या दरम्यान America as a free sex society म्हणून आपल्याला जगासमोर आलेली दिसते. मग त्याच्यासाठी तर Albert Ellis सारखा हा जो मानसशास्त्रज्ञ आहे तो कोण आहे आणि त्याच्या कामाचा आपल्याला माहिती होण्यासाठी तरी ही कादंबरी वाचणं आपल्याला खूप महत्त्वाचं असं आहे. याच्या अगोदर काय होतं, याच्या अगोदर फक्त फ्रॉइड होता. फ्रॉइडच्या ज्या काही सिद्धांत होते त्याच्या आधारावरती फक्त मानसशास्त्रज्ञ प्रत्येक व्यक्तीचं निदान करायचे आणि त्या निदानानुसार त्या व्यक्तीला उपचार व्हायचे. त्यानंतर अल्बर्ट एलिसच्या या खूप मूलभूत कामानंतर काय झालं की रॅशनल therapy एक तयार झाली की प्रत्येक मानसिक समस्येकडं तुम्ही रॅशनली कसं पाहिलं पाहिजे. फक्त मग नंतर त्यांनी त्याच्यामध्ये अजून एक शब्द ऍड केला, रॅशनल emotions, म्हणजे माणूस हा भावनाप्रधान व्यक्ती आहे म्हणून रॅशनल इमोटिव्ह therapy ही त्यांनी मानसशास्त्राला आणि सगळ्या जगाला दिलेली आहे.
सर, त्याच पहिल्या प्रश्नाच्याच अनुषंगाने माझा दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की तुम्ही काही जसा बोलण्याच्या ओघात म्हण म्हणाले की त्या अगदी लहानपणी एक दुर्धर आजाराने ग्रस्त असलेला हा माणूस पंच्याण्णव वर्षापर्यंत जगला आणि दरम्यानच्या काळात त्याचे सगळे अनुभव अनुभवांचा संचय करून त्याने एक मानसशास्त्रीय सिद्धांत जन्माला घातला. तर अगदी वय लहानपण ते पंच्याण्णव वर्ष वय व्यक्ती असा ह्या व्यक्तीचा प्रवास कुणी वाचावा? म्हणजे अगदी लहान मुलांनी वाचावा की तरुणांनी वाचावा की अगदी म्हाताऱ्या ज्येष्ठ व्यक्तींनी वाचावा की स्त्री पुरुष कोणी वाचावा? नक्की कोणी वाचलं वाचलं पाहिजे हे पुस्तक?
आता ह्या पुस्तकाच्या संदर्भात तरुणांनी तर हे पुस्तक जरूर वाचलं पाहिजे असं मी सजेस्ट करेल, कारण Albert Ellis यांचं कामजीवनावरती, सेक्सवरती खूप मोठं काम आहे. त्यामुळं Albert Ellis तरुणांनी तर जरूर वाचलं पाहिजे. त्याचबरोबर विवाहित पुरुष महिला आहेत त्यांनी देखील Albert Ellis वाचला पाहिजे. त्याच्यामध्ये देखील Albert Ellis यांचं खूप मोठं काम आहे. वृद्धापकाळाकडं ज्या व्यक्ती झुकलेल्या आहेत तर त्यांच्यासाठी त्याच्यामध्ये एक खूप मोठा एक मेसेज असा आहे त्या पुस्तकामध्ये, तो असा आहे की Albert Ellis यांच्याच नावाने तयार झालेली एक संशोधन संस्था, ज्या संस्थेमध्ये ते राहत होते आणि तिथं ते या संस्थेचं ऑफिस होतं आणि तिथं ट्रेनिंग प्रोग्राम व्हायचे, ती संशोधन संस्थाच त्यांच्याकडनं उतार वयामध्ये त्यांच्याकडून काढून घेतली.
आणि त्यांना बेदखल करण्यात आलं. तर Albert Ellis हा माणूस असा आहे की तो शेवटपर्यंत लढत राहिलेला आपल्याला दिसतोय. आणि याच्यासाठी तर सगळ्यांनीच वाचलं पाहिजे की बाबा एखादी गोष्ट आपण मुळापासून उभी करतो आणि ती गोष्ट आपल्याकडून हिरावून घेतली जाते, त्यावेळेस अगदी हातपाय न गाळता शेवटपर्यंत कसं लढलं पाहिजे ह्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे Albert Ellis. दुसरं की आजकाल ब्रेकअप होतं आणि ब्रेकअपमध्ये मुलं मुली खूप टोकाचा विचार करतात, बरोबर. तर Albert Ellis याच्या आयुष्यामध्ये त्याची दोन तीन लग्न झाली, त्याचे ब्रेकअप झालेत, त्याची कितीतरी प्रेम प्रकरणं होती. एवढं सगळं असून देखील तुम्हाला एखाद्या गोष्टीचा नकार कसा पचवायचा याचं एक शास्त्रशुद्ध मार्गदर्शन Albert Ellis यांच्या त्या रॅशनल इमोटिव्ह थेरपीमध्ये आपल्याला दिसतं की ठीक आहे की एखाद्या व्यक्तीनं तुम्हाला नकार दिला, तू तुम्हाला नकार दिला तर तुम्ही काय एकदमच बनचुके एकदम टाकाऊ होऊन जाता का? नाही. ठीक आहे, त्या व्यक्तीने तुम्हाला नकार दिला तर तुम्ही ॲज अ प्रोफेशनल म्हणून खूप चांगलं काम करत असाल तर तुम्ही चांगलेच आहात. आई वडिलांचा खूप चांगला मुलगा मुलगी म्हणून तुम्ही काम करत असाल किंवा वागत असाल तर तुम्ही चांगलेच आहात. एखाद्या व्यक्तीचा नकार किंवा एखाद्या एखाद्या ठिकाणचा नकार, उदाहरणार्थ तुम्हाला कोणीतरी बॉस बोलतो तर आपल्या मनामध्ये अशी भावना निर्माण होते की वैफल्य निर्माण होतं मनामध्ये, परंतु ते किती क्षणिक असतं आणि त्याच्याकडे कसं पाहायचं हे आपल्याला ते पुस्तक शिकवतं की तो नकार कसा पचवायचा, की आपण इतकेच टाकाऊ आहोत का, तर नाही, त्या त्या क्षणापुरता मी ठीक आहे, माझं माझी कामगिरी खराब झाली असेल याचा अर्थ असा नाही की मी पूर्णपणे टाकाऊ आहे. तर हे आपल्याला अल्बर्ट एलिसच्या त्या पुस्तकामधनं वाचायला भेटतं आणि त्या अनुषंगाने हे पुस्तक तर प्रत्येकाने वाचलं पाहिजे, कारण माणसाच्या करिअरचा जो ग्राफ आहे तो असा सरळ वरती जाणारा नाहीये, तो तो खाली वर खाली वर असा करत वरती जातो. तो कधी यश असतं, कधी अपयश असतं, कधी सुख असतं तर कधी दुःख असतं. त्यासाठी Albert Ellis आपल्याला जरूर वाचला पाहिजे.
आणि सर, याचाच पुढचा भाग म्हणजे असा की तुम्ही आता बोलण्याच्या ओघात मानसशास्त्रीय सिद्धांताविषयी बोलले. Albert Ellis यांनी जन्माला घातलेला मानसशास्त्रीय सिद्धांत, तर तो सिद्धांत नेमका काय आहे ते एक थोडक्यात आम्हाला.
येस येस तर Albert Ellis यांचा जो रॅशनल इमोटिव्ह therapy हा जो सिद्धांत आहे हा बेसिकली हा rational thinking याच्यावरती अवलंबून आहे. आपण आप एखाद्या समस्येकडं, आपल्या आयुष्यात आलेल्या अडचणीकडं रॅशनली पाहायचंय. म्हणजे एखादी समस्या आपल्याकडं आल्यानंतर दोन हे एक तर माणूस कोसळून पडतो, पळून जाण्याचा प्रयत्न करतो, ही एक प्रतिक्रिया असते. परंतु त्या समस्येकडे तटस्थपणे पाहत या समस्येमधून कसा मार्ग आपल्याला काढता येईल, याच्यासाठी आपल्याला कोणाकोणाची मदत होईल, याच्यावरती शांतपणे विचार करून त्या समस्येमधून मार्ग काढायचा. तर याच्या संदर्भातली ती therapy आहे आणि त्या संदर्भात ते मार्गदर्शन करतात. एखादी घटना तुमच्या आयुष्यात घडते, एखादी व्यक्ती आली, त्या व्यक्तीने तुम्हाला चार वाईट शब्द शिव्या दिल्या समजा, तर आपल्याला असं वाटतं की आपल्याला सा-, साधारण मनुष्य स्तुती केल्यानं आनंदित होतो, त्याच्यावर टीका केल्यानं तो दुःखी होतो. तर मग आपण अशा वेळेस कसं वागाय वागलं पाहिजे, तर हे आपल्याला अल्बर्ट एलिसची ती रॅशनल इमोटिव्ह therapy शिकवते.
थोडक्यात भारतीय तत्वज्ञानात सांगितलेली स्थितप्रज्ञता आणण्याचा इथं प्रयत्न
आणि Albert Ellis यांचं खूप महत्वाचं योगदान जे आज ह्याला आहे जगाच्या मानसशास्त्रामध्ये, तर त्याच्यामध्ये त्यांनी हे पण मान्य केले, बुद्धाचं जे काही तत्वज्ञान होतं त्या तत्वज्ञानातनं इन्स्पायर होऊन त्यांनी काही सिद्धांत मांडलेले आहेत. तर तो पण एक खूप महत्वाचा धागा आहे की सिद्धार्थ गौतम बुद्धाला हा अनेक मानसशास्त्रज्ञ हे आधी सर्वात पहिला मानसशास्त्रज्ञ असं मानतात, तर त्या अनुषंगाने देखील ते महत्वाचं आहे.
मानलं. ते महत्वाचं आहे. सर, आता याला जोडूनच आता भारतावर विषय आला आलेलाच आहे, तर मला या अनुषंगाने एक प्रश्न विचारायचा आणि खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की Albert Ellis हे एक पाश्चिमात्य मानसशास्त्रज्ञ होते. त्यांनी जो सिद्धांत जन्माला घातला तो पाश्चिमात्य समाजामध्ये खूप पसंत केला गेला. त्यांनी पाश्चिमात्य मानसशास्त्रामध्ये एक क्रांती घडवली असं म्हटलं तरी अयोग्य ठरणार नाही. पण तो भारतीयांसाठी किंवा मराठी माणसासाठी किती प्रमाणात ॲप्लिकेबल आहे? कारण एक पाश्चिमात्य माणसाचं तत्वज्ञान, पाश्चिमात्य माणसाचा सिद्धांत भारतीयांनी किंवा मराठी माणसाने का वाचावा?
आता याच्यामध्ये प्रत्येक वेळेस एखादी गोष्ट घडली तर नेहमी आपल्याकडे अशी ओरड केली जाते. उदाहरणार्थ उद्योगामध्ये मराठी माणूस नाहीये. तर जेव्हा अशा पद्धतीने एखादे एखादं एक काहीतरी सेट करण्याचा प्रयत्न केला जातो त्यावेळेस हे विसरलं जातं की उद्योगामध्ये टॉपचा परफॉर्मन्स देणारी कितीतरी मराठी उद्योजक कुटुंब आहेत, तर त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं किंवा त्यांचं जवळजवळ अपमानच असतो अशा ह्याच्यामध्ये आहे. तर असं जेव्हा काहीतरी एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जातो त्यावेळेस त्या नॅरेटिव्हकडं, त्या सिच्युएशनकडं कशा पद्धतीनं पाहिलं पाहिजे हे जर आपल्याला शिकायचं असेल तर Albert Ellis हा अत्यंत रॅशनली विचार करून आपल्याला मार्गदर्शन करतो. ठीक आहे, एखादी सिच्युएशन तुम्हाला अशी जाणवेल, उदाहरणार्थ साधी गोष्ट अशी, स्पर्धा परीक्षेमध्ये मराठी टक्का घसरला असं म्हणजे ठरलेलं एक हे असतं. पण अशा वेळेस अशा वेळेस असं का होतंय याचा पण विचार जेव्हा केला जातो त्यावेळेस त्याचे अनेक कारणं आपल्याला येतात की बिहार, उत्तर प्रदेश ह्या उत्तरेकडच्या राज्यांमध्ये उद्योगाचं प्रमाण अधिक नाहीये. आपल्याकडं दहावी बारावी नंतर जी मुलं बाहेर पडतात त्यांना उद्योग रोजगाराच्या वेगवेगळ्या वाटा निर्माण होतात, त्यामुळे ती मुलं वेगवेगळ्या ठिकाणी प्लेस होतात, रोजगारासाठी जातात. ठीक आहे की प्रशासन अत्यंत महत्वाचं आहे, तर ते त्या ठिकाणी मराठी माणूस माणसं असली पाहिजेत, हे जरी असलं तरी देखील या परिस्थितीकडे आपण गांभीर्यानं पाहत नाही. तर ठीक आहे, आणि एक गोष्ट मान्य केली की ठीक आहे टक्का कमी आहे, तर मग तो वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे आपल्याला, हे तार्किक दृष्ट्या रॅशनली विचार करून हे, आणि फक्त रॅशनलीच नाही की त्याच्यामध्ये तुम्हाला चांगला रिझल्ट येण्यासाठी त्याच्यामध्ये emotions कशा असल्या पाहिजेत हे देखील आपल्याला Albert Ellis सांगतो.
धन्यवाद सर, तुम्ही सिविक मिररच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आलात आणि मी Albert Ellis हे डॉक्टर Anjali Joshi यांनी लिहिलेल्या पुस्तकाची तुम्ही आम्हाला ओळख करून दिली. नक्कीच आपले प्रेक्षक हे पुस्तक वाचतील. धन्यवाद सर, धन्यवाद.
Thank you.